नमस्कार मंडळी, प्रथमतः रॉयल नाद यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एकाच मैदानाची चर्चा चालू आहे, म्हणजेच हिंदकेसरी पुसेगाव मैदानाची. हिंदुस्थानातील सर्वात मोठे हिंदकेसरी मैदान म्हणजेच हिंदकेसरी पुसेगाव मैदान पार पडणार आहे येणाऱ्या 27 तारखेला पुसेगाव इथे. या मैदानासाठी प्रत्येक नंदी सज्ज आहे आणि प्रत्येक नंदीचा हा टॉप पेरा आहे. येणार हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये रती महारथी आपल्याला दिसणार आहे. प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक सेमीमध्ये डोळ्याची प्राण फेडेल अशा लढती बघायला मिळणार आहे. तर मंडळी, येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानासाठी आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन नवम हिंदकेसरी बकासूर सज्ज आहे. दुसरी चर्चा म्हणजेच नवम हिंदकेसरी बकासूरच्या पेहराबाबत येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगाव या मैदानातील सध्या बैलगाडी शहर क्षेत्रामध्ये बकासूरच्या पेहराबाबत तुफान चर्चा चालू आहे. आपण मामांची मुलाखत बघितली आणि बकासूरचे ड्रायव्हर बबलू चाचा यांची मुलाखत बघितली. दोघांनी सांगितलं की येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये बकासूरचा पेहरा हा हलकाच राहणार आहे, एक नवीन पेहरा आपल्याला दिसेल असं मामाही बोलले आणि बकासूरचे ड्रायव्हरही बोलले. तेव्हापासून बकासूर फॅन क्लब असे भडकले की नाही सांगायला नकोच. म्हणजेच बकासूर फॅन क्लबला अशी अपेक्षा आहे की बकासूर आतापर्यंत 9 हिंदकेसरी मैदानं एक नंबर करून पटकवले हिंदकेसरी मैदानं, तर आता दशम हिंदकेसरी बकासूर झाला पाहिजे येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये. त्यामुळेच लाखो बकासूर प्रेमींची इच्छा आहे येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये बकासूरसोबत टॉपचा आणि बकासूरच्या तोलामोलाचा बकासूरला पुरणारा पेहरा पाहिजे येणारा हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये, अशी बकासूर प्रेमींची इच्छा आहे. जेव्हापासून मामांची आणि ड्रायव्हरची आपण मुलाखत बघितली तेव्हापासून बकासूर प्रेमी असे भडकले की नाही तुम्हाला सांगायची गरज नाही. कमेंटच्या माध्यमातून आपण बघतोय, इतरही व्हिडिओच्या माध्यमातून बकासूर प्रेमींची एकच इच्छा आहे, बकासूरचा पेहरा टॉप करा आणि ह्या वर्षी हिंदकेसरी पुसेगावचा किताब हा बकासूरने मिळवायला पाहिजे. बकासूर 2-3 नंबरातल्या बैलालाही घेऊन पळतोय आणि गुलाल करतोय, पण हिंदकेसरी मैदान हे कसं असतं माहिती आहे ना तुम्हाला. बैलगाडी शर्यत क्षेत्रातील सर्व रती महारथी येतात, प्रत्येक गटामध्ये प्रत्येक सेमीमध्ये जबरदस्त आणि अशा काटाकीर लढती बघायला मिळतात. त्यामुळेच बकासूर प्रेमींची इच्छा आहे बकासूरचा पेहरा हा तोला मोलाचा पाहिजे आणि बकासूरला पुरणारा पेहरा येणारा हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये बकासूरचा पेहरा पाहिजे. आपण बघूया येणारा हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये नवम हिंदकेसरी बकासूरचा पेहरा हाच फिक्स असू शकतो. तर कोणता पेहरा असू शकतो येणारा हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये बकासूरचा फिक्स, बघूया आपण, तर चला या. तर मंडळी, येणार हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये नवम हिंदकेसरी बकासूर सोबत ती जोडी आपल्याला पाहताना दिसू शकते. ती तुमच्या मनातली जोडी आणि आमच्या सर्व बकासूर प्रेमींच्या मनातली जोडी म्हणजेच A1 जोडी सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील घोडचा सर्जा आणि नवम हिंदकेसरी बकासूर. घोडचा सर्जा आणि नवम हिंदकेसरी बकासूर ही जोडी आपल्याला येणार आहे हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसू शकते. कारण की वडकी मैदानामध्ये कालांतराने झाला त्यांचा पराभव बकासूरचा आणि घोडच्या सर्जाचा. पण या अगोदर जे काय मैदानामध्ये गाडी पळाली ना, ती चांगलीच अंतराने मैदानं गाजविलेले आहे. म्हणजेच मराठवाडा केसरी असो, ट्रॅक्टरचं मैदान त्यांनी चांगलंच गाजवलं. मैदानामध्ये गाडी एकदम घटून आणि माथ्याला माथा लावून गाडीला गॅसही तेवढायचा आहे. गाडी चांगलीच पळते. नक्कीच येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये घोडचा सर्जा आणि नवम हिंदकेसरी बकासूर ही जोडी आपल्याला पाळताना दिसणार आहे. तर मंडळी, आपण मुलाखतीच्या माध्यमातून बघितलं, मामाची मुलाखत आपण बघितली. मामा बोलले की येणाऱ्या 27 तारखेच्या मैदानामध्ये आणि वडकीच्याही मैदानामध्ये घोडचा सर्जा पाळणार होता आणि त्यानंतर 27 तारखेच्या मैदानामध्ये घोडचा सर्जा आणि बकासूरचाच पेहरा होता, पण काही कारणास्तव पेहरा कॅन्सल झाला असे मामा बोलले. पण हा पेहरा कॅन्सल नसेल झालेला, कारण की हा पेहरा चांगला पळतो आणि मैदानामध्ये गाडी चांगली पळते. मामा यासाठी बोलले असेल की आपण मागच्या वर्षी बघितलं, रणजित सर निंबाळकर यांनी सांगितलं होतं की मथुर आणि सर्जा पुसेगावला पळणार. एक महिन्याआधीच हा जगजाहीर पेहरा झालता मथुर आणि सर्जाचा. त्यानंतर मध्यंतरी डबल सरांनी सांगितलं की मथुर आणि सर्जा हा पेहरा राहणार नाही, पेहरा दुसरा आहे. पण अचानक आपल्याला मैदानामध्ये धप्पा बसला, मथुर आणि सर्जा एकत्र पळाले हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये मागच्या वर्षी. तसंच आपल्याला अचानक धप्पा येणारा हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये नवम हिंदकेसरी बकासूरच्या पेहराचा बसणार. कारण की आपण बघतो काही बाईटमध्ये काही मालक सांगतात, बैलगाडी मालक सांगतात की मोठमोठ्या नंदीचे पेरे उघड झाले की काही बैलगाडी मालक हे पेरे फोडाचं काम करतात, असे काही बैलगाडी मालक बोलतात. त्यामुळेच हा पेहराही कुठंतरी लपून आणि एक उघड आणेल नसल. नक्कीच हीच जोडी आपल्याला येणार हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसू शकते. घोडचा सर्जा आणि आपला लाडका बक्या डॉन नक्कीच येणार हिंदकेसरी पुसेगाव मैदानासाठी जोडी सज्ज असेल. या कारणामुळेच हा पेहरा उघड नसन केलेला, कारण की एक महिना अगोदरच जग जाहीर पेहरा झालता बकासूरचा आणि घोडच्या सर्जाचा. पण मात्र ही जोडी आपल्याला एकत्र पाहताना दिसू शकते येणार हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये. 99% घोडचा सर्जा आणि बकासूर ही जोडी एकत्र पाळण्याची शक्यता आहे. हा पेहरा जर नसला घोडचा सर्जा आणि बकासूर, तर बकासूर सोबत पाळताना दिसू शकतो पक्षा दादा.
पक्षादादा किंवा खरसुंडीचा बाब्या. खरसुंडीचा बाब्या आणि पक्षादादा ह्या दोन्हीपैकी एक पेरा असू शकतो. हे दोन्ही पेरे नसले तर घोडचा सर्जा मात्र 100% आपल्याला येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसणार आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा आणि तुम्हाला काय वाटतं, कशी पडेल येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये A1 जोडी, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूया लवकर अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी अपडेट घेऊन. त्यामुळे चॅनलला एक सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटूया.